नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण महानगरपालिकेसंदर्भामध्ये जी काही मीरा भाईंदर महानगरपालिका, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका तसेच नागपूर व कोल्हापूर महानगरपालिकेसंदर्भामध्ये विविध व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत. तर आत्ता आपण जी जाहिरात पाहणार आहोत ती जलसंपदा विभाग नाशिकमध्ये अभियंता पदांची ही भरती आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 11 ऑगस्ट 2025 आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता याची 5 रिक्त पदं आहेत. नोकरीचं ठिकाण जे आहे ते नाशिक आहे. याच्यामध्ये बघा, कनिष्ठ अभियंता आणि शाखा अभियंता याच्याकरता शैक्षणिक अर्हता बांधकाम कार्यप्रकारातील अनुभव असलेले जलसंपदा विभागातील सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता, म्हणजे जे कोणी आत्ता सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्याकरता आहे, याकरता अनुभव आवश्यक आहे आणि ज्यांना सेवा केलेली आहे त्यांच्याकरता ही जाहिरात आहे. तर कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, गट ब, राजपत्रित व अराजपत्रित अधिकारी ही त्यांची असणारी शैक्षणिक अर्हता आहे. याच्यामध्ये आवश्यक अनुभव जो आहे तो किमान 3 वर्षाचा जलसंपदा विभागातील कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. जलसंपदा विभागातील ही अंतर्गत भरती आहे हे सुद्धा आपल्याला नमूद करावं लागेल. याच्यामध्ये नियुक्तीचं ठिकाण जे आहे ते नाशिक आहे आणि ही सदर नेमणूक ही 1 वर्षाकरता असेल आणि अर्ज दाखल करण्याची तारीख जी आहे ती 31 जुलै 2025 ते 14 ऑगस्ट 2025 असेल. मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याचे जे ठिकाण आहे ते कार्यकारी अभियंता, स्थापत्य बांधकामे, त्यानंतर परीक्षण विभाग, मेरी इमारत, दिंडोरी रोड, नाशिक 444004 हे आहे. या संदर्भामधली जी ऑफिशियल जाहिरात आहे ती wrd.maharashtra.gov.in या चॅनलवरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. या व्यतिरिक्त ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत होतो अंतर्गत जलसंपदा विभाग नाशिक भरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.